आज या ठिकाणी जे काम चालू आहे त्या कामाची प्रगती पाहता आणि ज्या ज्या वेळेस आम्ही वर्गणीसाठी तळेगाव परिसरामध्ये आज या ठिकाणी फिरलो, या गेल्या 15 दिवसापासून त्या ठिकाणी लोकांचा अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे. भरपूर लोकांनी कोणी 21, कोणी 11,000, कोणी 5,000, कोणी 2100 अशा प्रकारचे अगदी भरघोसपणे असे चांगल्या प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स लोकांचा मिळत आहे. तरी अशाच प्रकारचा रिस्पॉन्स पुढे मिळत जावा, असाच प्रतिसाद मिळत जावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आपले संत तुकाराम महाराज दिंडी ट्रस्ट तळेगाव दिघे यांच्या वतीने जो पंढरपूर येथे मठाचा कार्यक्रम बांधण्याचा कार्यक्रम जो सुरू आहे त्यासाठी मी फुल न फुलाची पाकळी म्हणून आज थोडीशी मदत करत आहे आणि मी गावकऱ्यांना पण आवाहन करेल की त्यांनी जास्तीत जास्त सहकार्य करावं. धन्यवाद.
लय लय भारी.
काही नाही बोलत.
माझं
खरं ना का?
हे महत्वाचं
आकड्याची काही गरज नाही.
हे बोलले ना शेवट ते खूप.
हे तर.
वेगळी.
बोलण्याची वेगळी म्हणजे मग ते असे लोकांना दोन गोलमेल करायला म्हणजे खूप भारी आहे.
हे आमचा माणूस लय भारी आहे. हे माणूस बोलतेच बी करतेच बी.
ते काय झालं, प्रत्येकाचं एक एक गुण राहतो, त्याचा प्रत्येकाचा फायदा घेतला पाहिजे. जसं की बाकी जरी दुसऱ्या गोष्टी ती असले ना, पण मग लोकांना बोलून <laughs> वर्गणीसाठी तयार करायला ते भारी आहे. त्याच्यामुळेच माझं धोरण काय आहे, माझं आम्ही आहे तोपर्यंत जेवढं काम होईल तेवढं, पण तेवढं कायमचं परमनंट पक्क काही आयुष्य राहून जाईल. उद्या कोणी कोणी आपल्याला नाही झालं पुरं समजायला मोठं. आज या ठिकाणी जे काम चालू आहे त्या कामाची प्रगती पाहता आणि ज्या ज्या वेळेस आम्ही वर्गणीसाठी तळेगाव परिसरामध्ये आज या ठिकाणी फिरलो, या गेल्या 15 दिवसापासून त्या ठिकाणी लोकांचा अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळाला आहे. भरपूर लोकांनी कोणी 21, कोणी 11,000, कोणी 5,000, कोणी 2100 अशा प्रकारचे अगदी भरघोसपणे असे चांगल्या प्रकारे आम्हाला रिस्पॉन्स लोकांचा मिळत आहे. तरी अशाच प्रकारचा रिस्पॉन्स पुढे मिळत जावा, असाच प्रतिसाद मिळत जावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि.
या संगमनेर पावभक्तीमध्ये मी आज इथं आहे. आज मला असं बोलावं वाटतं की जे तळेगाव दिघे गाव आहे, संगमनेर तालुक्यातील एक गाव आहे, फार मोठं गाव आहे. त्या गावाने पंढरपूरला जी त्यांची दिंडी जाते तर ती दिंडी निवृत्तीनाथासोबत जाते, पण तिथे गेल्यानंतर मुक्कामाची व्यवस्था नसते. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी आमचे DV साहेब असतील, त्यांचे संत तुकाराम महाराज पाय दिंडी सोहळा असे त्यांचं कमिटीचं नाव आहे. त्याचे अध्यक्ष आमचे BV साहेब आहेत.
त्यांच्या नेतृत्वाखाली जे आता सध्या बांधकाम चालू आहे ते सुंदर प्रकारे आता फुटिंगचं काम आतापर्यंत होत आलेलं आहे. काही कॉलमही उभे राहिलेले आहेत. ते आता मला वाटतं आषाढी वारीपर्यंत बरंच काय होईल. पण मला असं वाटतं की एवढेच आपल्याला जे दान धर्म झालेलं आहे, जे आपल्याला मानधन प्राप्त झालेलं आहे, हे आहे पुरेसं नाही, त्याच्यामध्ये अजून भर पडावी असं मी जनतेला असं आवाहन करतो की हे जनतेच्या सुविधेसाठी आपण करत आहोत. तर हे इथून पुढे तुम्ही आतापर्यंत जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल तुमचा धन्यवादच, पण इथून पुढे तुम्ही अजून सहकार्य करावं असं मी जनतेला आवाहन करतो आणि विनंतीही करतो नम्रपणे की तुम्ही इथून पुढेही त्या धर्मशाळेसाठी अजून जे जितकं देता येतील. तुम्हाला असं वाटत असेल की पैसे नाही द्यायचे, तुम्ही काही स्टील असेल ते दान करा, कोणाला सिमेंट द्यायचे असेल ते तिथे येऊन दान करा, जर पैसे स्वरूपाने दान करा, असं काही नाही, खडी द्या, वाळू द्या, तुमच्या इच्छेनं जे असेल ते तुम्हाला शक्य होईल. नाही झालं तर श्रमदान द्या, कुठल्याही प्रकारचं तुम्ही दान देऊ शकता, हे मी जनतेला आवाहन करतो. रामकृष्ण. अजून
पण तुम्ही प्रत्यक्षदर्शी आहात ना, त्यामुळं प्रत्येकाने तसं.
हो. आणि हे जे धर्मशाळेचं काम चालू आहे याच्या शेजारीच आमची धर्मशाळा आहे आणि या धर्मशाळेमध्ये मी प्रत्यक्षदर्शी आहे की लोक किती अट्टहास करतात आणि हे कोणासाठी करतात, स्वतःच्या प्रपंचासाठी नाही करत, हे करतात जनतेसाठी आणि जनतेसाठी ते करत आहे.
हां.
ज्याप्रमाणे सद्गुरू नारायणगिरी बाबा, त्याच्यानंतर रामगिरी बाबा आहेत, हे जसं अट्टहास करत आहेत तसे आमचे तळेगावचे मंडळी त्यांची परंपरा धरून हे काम करत आहेत. त्यांचा शुभ आशीर्वाद तर आहेच, पण पांडुरंगाने त्यांना उदंड आयुष्य देऊ, कारण का की यांनी जनतेची सेवा करत राहावी. यात कोणाचा स्वार्थ नाही, कोणाचा फायदा नाही, पण हे आमचे जे कार्यकर्ते पंच कमिटी संत तुकाराम महाराज पायदिनी सोहळा, तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, ही अशी कमिटी आहे. ही खरोखर सुंदर असा अट्टहास करत आहे आणि यांनी असं पुढे करत राहो, यांना सर्वांनी सहकार्य करावं ही मी नम्र विनंती करतो. रामकृष्ण.
राम.